Nashik शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले. यामुळे आता नागरिक रस्त्यावर उतरताना पाहायला मिळत आहे. यातच आज नाशिकच्या मखमलाबाद रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून थेट रास्ता रोको करत खड्ड्यांना श्राद्ध घालण्यात आले आहे. हातात पोस्टर घेऊन शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं करायचं काय?
मखमलाबाद परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी खड्ड्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली तर पडलेल्या रस्त्यांमध्ये खड्ड्यांना माळा घालून आंदोलन केले. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे एका शिक्षकाचा मृत्यू झाला. यामुळे या ठिकाणी सिमेंटचा रस्ता तयार करावा अशी मागणी केली गेली. मागणी मान्य नाही झाली तर वीस दिवसांनी थेट महापालिकेत जाऊन घंटानाद आंदोलन करू असा इशारा दिलाय.
मला या ठिकाणी सर्वात महत्वाची बाब या ठिकाणी हीच सांगायची आहे की नाशिकमध्ये सगळ्यात जर दुरावस्था जर असेल तर प्रभाग क्रमांक सहा या रस्त्यांची आहे. आज आपण जर बघत आहोत तर मखमलाबाद परिसरामध्ये चार प्रकारच्या किंवा सहा सात प्रकारच्या हायस्कूल आहेत आणि तिथे अनेक विद्यार्थी त्या शाळेमध्ये जातात. अक्षरशः मखमलाबाद मधून जो कोळीवाड्यापासून जाणारा जो रोड आहे त्या रोडमध्ये अक्षरशः इतक्या प्रकारचे खड्डे पडलेले आहे. उद्या जर कुठल्या विद्यार्थ्याचा उद्या जर कुठल्या विद्यार्थ्याचा जर जीवित हानी झाली तर याला जबाबदार मी सांगतो नाशिक महानगरपालिका प्रशासन असेल, त्याच प्रकारे कॉलनी परिसरामध्ये स्वामी विवेकानंद नगर असेल, मातोश्री नगर असेल किंवा रामकृष्ण नगर असेल किंवा आपल्या शांतीनगर पासून आरटीओ कडे जाणारा जो रोड आहे, अक्षरशः बिकट परिस्थिती या रस्त्यांची झालेली आहे. तरी मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना किंवा प्रशासनाला या ठिकाणी बजावून सांगतो, तुम्ही जर वीस दिवसाच्या आत हे कामं पूर्ण केले नाही तर घंटानाद आंदोलन आम्ही त्या नाशिक महानगरपालिकेच्या दरवाजावर ठोकू.
गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याला खड्डे पडले आहे, तरी महापालिका प्रशासन खड्ड्यांसाठी टेंडर काढते. ते टेंडर काढून इथं ते मुरुम वगैरे मातीचा टाकला जातो. तो मुरुम टाकल्यानंतर त्या मातीचा पाऊस आल्यानंतर चिखलाच्या स्वरूपात रूपांतर होतं व महिला भगिनी असतील, पुरुष असतील, गाडी चालवताना स्लिप होतात. आताच का दोन दिवसापूर्वी आमच्या उदयनगरमधील दिनकर जेट्टे निवृत्त शिक्षक कर्मचारी खड्ड्यात पडल्यामुळे मृत्युमुखी पडले आहे, तरी त्यांचा परिवार अवघड्या पडलेला आहे. याचं सरकार काय करणार आहे? तसेच त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे व मखमलाबाद प्रभाग क्रमांक सहा मधील सर्व नागरिकांसाठी हा रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. ग्रेप एम्बेसी ते शाळे शाळेपर्यंत बापू पुलापासून जो रोड जातो त्या रोडला तुम्ही जाऊन बघा, रस्ते का खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, हे तुम्ही एकदा मीडियाला मी विनंती की तुम्ही तो रस्ता बघून घ्या. तरी मी आपल्या माध्यमातून महापालिका प्रशासनाला आवाहन करतो, येत्या वीस दिवसात जर आपण हे रस्ते केले, खड्डे बुजवले नाही, रस्त्याचा काही मार्ग काढला नाही तर आम्ही राजीव गांधी भवन इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
आणि
जाणून बुजून
या ठिकाणी दुर्लक्ष केलं जाते. मखमलाबाद नाशिक महानगरपालिका स्थापन झाल्यापासून महापालिकेत, परंतु एका ग्रामीण भागातील खेड्यापेक्षा बिकट परिस्थिती या ठिकाणी मखमलाबादची झालेली आहे. याला जबाबदार कोण आहे? लोकप्रतिनिधींकडे गेले की लोकप्रतिनिधी सांगतात की आम्ही प्रशासन नाही. कामं झाले की लोकप्रतिनिधी त्याचं श्रेय घेणार, कामाला झाले की प्रशासन. मग या सरांचा जो काही बळी गेलाय त्याची जबाबदारी घेणार कोण? काल एका विद्यार्थ्यावरती नाकाची सर्जरी झाली, त्याची जबाबदारी घेणार कोण? रोज गाड्यांचे मेंटेनन्स होत आहे, म्हणजे काही गाड्यांचे मोठमोठ्या कंपन्या आहेत, याची जबाबदारी घेऊन तुम्ही रस्ते करत नाही आहात का? याची जबाबदारी या ठिकाणी नाशिककरांना खऱ्या प्रकारे प्रश्न झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी साहेब आज डायरेक्टली आम्हाला या ठिकाणी तुम्ही जाहीर सांगायचंय की रस्ता कधी होणार आहे, त्यानंतर झाला नाही तर मखमलाबादच्या वतीने घंटा आंदोलन.
निवृत्त शिक्षक ते एक्सपायर झालेले आहे, त्यांचा कुटुंब उघडा पडला आहे. काल एका आता कल्पेश म्हणल्याप्रमाणे एका मुलाचं नाकाची सर्जरी झाली आहे. माझी एकच विनंती आहे, एक खड्डे बुजवता आपण मातीने खड्डे बुजवता, मुरुमाने खड्डे बुजवता, त्यांनी चिखल होतो आणि गाड्या स्लिप होता आणि परत आपण होता. या रस्ता रुंदीकरण झाला पाहिजे, सिमेंट झाला पाहिजे. आपण या सर्वांना
आहे आणि आमच्या परिवारातल्या कुठल्याही व्यक्तीला जर हानी बसली तर या जबाबदार तुम्ही राहाल आणि याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ते पण क्रूरपणाने तुम्हाला आज सांगतो, याच्यावरती काहीतरी तुम्ही सुविधा काढा, नाही तर आमच्या इतकी वाईट या जग- जनता कोणीच नाही. तुम्हाला या ठिकाणी सांगतो आम्ही.
कोणीच काही काम केलेलं नाहीये, कोणीच नाही केलेलं. आणि तुमच्याकडे प्रशासन आहे, चार वर्षापासून तुम्ही येत सुद्धा नाही, इथं कोणी बघत सुद्धा नाही. आता हा रस्ता आहे, इतकं चाळणी झालेली, नाशिक पासून मखमलाबाद जायला एक तास लागतो. कमीत कमी तुम्ही हा रस्ता आता डागडुजी करून आणि कॉन्क्रिटीकरणाचं हे करा तुम्ही.
आता याची- याला उत्तर आपल्याला राजपूत साहेब देतील. आम्हाला समाधानकारक उत्तर पाहिजे, नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तर आम्ही आयुक्त मॅडमची गाडी अडू, इथपर्यंत पण जायला आम्ही मागे बघणार नाही.
आणि जे काही कुटुंबाचा बळी गेलाय त्याची जबाबदारी आयुक्तांनी घ्यायची.
काल पण.
यावेळी प्रमोद पालवे, अंकुश काकड, रमेश आबा पिंगळे, संजय आबा पिंगळे, बाळासाहेब पिंगळे, बाळासाहेब धात्रक, महेश मानकर, स्वप्नील मानकर, श्याम काकड, कल्पेश पिंगळे, ज्ञानेश्वर डंबाळे, राकेश खैरनार, महेश शेळके, चिंतामन उगलमुगले, नितीन पिंगळे, योगेश काकड, प्रदीप पिंगळे, योगेश पिंगळे, प्रल्हाद माळी, बाळासाहेब तिडके, अमोल जाधव, प्रताप पालवे, कल्पना पिंगळे, मनीषा पालवे, ज्योती कुमावत, मखमलाबाद गावातील ग्रामस्थ व मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट, नाशिक.